नागरिकांनी रास्ता रोको केल्यानंतर प्रशासनाला आली जाग. कुपवाड फाट्यावर काम सुरू, मात्र मलमपट्टीच, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. कुपवाड रस्त्यावरच्या लक्ष्मी फाट्याच्या स्वामी विवेकानंद चौकात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचून राहिले असल्याने महापालिकेचे लक्ष वेधण्यासाठी युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व परिसरातील जागरूक नागरिक यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. गेली आठ दिवस सकल भागात पाणी साचून राहिल्याने दुर्गंधी पसरली आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी महापालिकेने कोणतेही प्रयत्न केले नसल्याने या भागातील नागरिक संतप्त झाले. त्यांनी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा दिला. जवळपासच्या शंभर ते दीडशे लोकांनी रास्ता रोखून धरला. तातडीने काम सुरू करत असल्याने आंदोलन मागे घेण्याची विनंती करण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. महापालिकेने खडी पसरून रास्ता जाई करण्यासाठी करून दिला, मात्र कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी आंदोलकांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी केली. यावेळी या आंदोलनात विशाल घोरपडे, शशिकांत चव्हाण, निलेश वडगावे, गिरीश रजपूत, मंगेश रजपूत, रेखा पाटील, सूरज वाघमोडे, विजय कागे, प्रकाश वाघमोडे, शुभम गिड्डे, निवृत्ती थोरात, सुलोचना पवार, भारती पाटील, शिवराज अस्वले, राजू रजपूत, संजय रजपूत, विजया दाभोळे, महेश भंडारे, बापूसो पाटील, केडी शिंदे, वैभव घोडके, आदिनाथ अतने, रामहरी डोंबरे यांच्यासह प्रमुख नागरिक सहभागी झाले होते.
धिक्कार असो पीडब्ल्यू डी खात्याचा, धिक्कार असो. या भागात सर्व नागरिक राहत आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की चांगलं काम व्हावं, या ठिकाणी रस्ता मिळावा. आमच्याच पैशातून दहा कोटीचा हा नाला गेले तीन वर्ष झालं टक्केवारीसाठी पडलेला आहे. अनेकांनी आंदोलन केली, अनेक जण टक्केवारीसाठी एकमेकाच्या अंगावर गेले, पण हा नाल्याचं काम झालेलं नाही. आणि ऐन पावसाळ्याच्या काळात या ठिकाणी अनेक नागरिकांना या प्रसंगाला सामोरे जायला लागत आहे. सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः आम्ही धिक्कार करतो. येणाऱ्या काळात चार दिवसात या रस्त्याचं काम व्हावं, अन्यथा या ठिकाणी कुठल्याही लोकप्रतिनिधी असेल, स्थानिक प्रतिनिधी असतील, यांना घरापासून बाहेर पडू दिलं जाणार नाही. सर्व नागरिकांना सोयीसुविधा देण्यासाठी नागरिकांच्या वतीनं आज परत एकदा प्रशासनाला आज सकाळी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना निवेदन पाठवलेलं आहे. इथं लोकांची काय मागण्या आहेत याच्यासाठी त्यांना बोलवलं होतं, पण अजूनही या ठिकाणी कोण आलेलं नाही आहे. एक तासाचं ज्यावेळी आम्ही इथं रास्ता रोको करू, आमची अपेक्षा आहे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि याचा मोक्षमवसव लावून काम करावं, एवढ्यासाठी हे आज सर्व नागरिकांच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे.
आता कशा प्रकारे आंदोलन केले?
सर्वप्रथम सर्व सांगलीकरांच्या वतीनं इथले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, शाळेला जाणारी मुलं आहेत, व्यावसायिक बंधू आहेत, यांच्या वतीनं या आज आजचं आंदोलन रस्ता रोको करण्यात आलं होतं. रितसर आम्ही पोलीस प्रशासनाकडे पर परमिशन घेतली होती, त्यांनी परवानगी दिली होती. गेले तीन वर्ष झालं सातत्याने या भागातील सर्व नागरिक यांच्या वतीनं या रस्त्याच्या दुरावस्थेसाठी वेळोवेळी महापालिकेला असेल, पी डब्ल्यू डीला असेल निवेदनं दिले, त्या त्या अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिल्या, पण कुठलीही कारवाई झालेली दिसून येत नाही. काल रस्ता रोकोची घोषणा केल्यानंतर आज काही कॉन्ट्रॅक्टदारांना या ठिकाणी काम सुरुवात केलेलं आहे. तात्पुरती मलमपट्टी करण्यासाठी मुरुम आणून टाकायला आता काम चालू केलेलं आहे. हे फक्त आंदोलनाची दखल घेऊन तात्पुरतं आम्हाला ही मलमपट्टी नको आहे. हा रस्त्याची उंची किती असणार आहे, रस्त्याचं काम कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने होईल ही आमची मागणी आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे, त्यामुळं जाता येता येणाऱ्या अनेक ज्या भगिनी आहेत त्या गाडीवरनं ह्या चार दिवसात पडलेल्या आहेत. सांगलीचा पूरसुद्धा उसरेल, पण या ठिकाणी पाऊस संपूनसुद्धा गेले चार दिवसात पाणी कमी झालेले नाही. एवढा सखोल भाग आहे. हा जो नाला दहा कोटीचा मंजूर झालेला आहे, याच्यावर अनेक टक्केवारीत गुंतलेल्या सर्व इथल्या स्थानिक प्रतिनिधी असतील यांनी कुठलाही आवाज उठवलेला नाही. जनसामान्यांच्या घरात या ठिकाणी या पावसामुळं अनेक भागात पाणी गेलेलं आहे, याची कोणीही दखल घेतलेली नाही, यांनी सोर सुखत कुणालाही झालेलं नाही. फक्त टक्केवारीसाठी हे सगळे मूग गिळून गप आहेत. ह्या नाल्याचं काम झालं असतं तर ही दुरावस्था आज झाली नसती. नाल्याचं काम अपूर्ण असल्यामुळे या रस्त्यावरून जाणारं प्राणी पूर्ण इकडे समृद्धीनगर असेल, राजपूत कॉलनी असेल, आजूबाजूच्या माळी मंगल कार्यालयाच्या आजूबाजूला जी सखोल भाग आहे तिथं पाणी साठलेलं आहे. या वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांनी आणि सर्व या भागातील नागरिकांनी तक्रारी देऊन सुद्धा काम केलेलं नाही. या ठिकाणी प्रशासनावर बसलेल्या, खुर्चीवर बसलेल्या, गेंड्याचे कातडीचे परिधान केलेले जे अधिकारी आहेत ते पगाराशी फक्त बांधील आहेत. आमचा अपशेक आमच्या अपेक्षा आहे त्यांच्यावर अपेक्षा आहे त्यांच्याकडून की बाबांनो आम्हाला जनसामान्यांना साधा जाण्यासाठी फक्त रस्ता आणि दोन्ही बाजूचं ड्रेनेज एवढीच अपेक्षा आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अन्यथा येणाऱ्या चार दिवसात मोठ्या प्रकारे आंदोलनाची तयारी आम्हाला करावी लागू नये ही अपेक्षा आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आज व्यक्त करतो.